हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion Designer या चॅनलवर. मी आज इथे हा व्हिडिओ याच्यासाठी तयार केला आहे. मी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये छानसं पॅटर्न तयार केलं आहे मी. ते ब्लाऊज संपूर्ण शिवून झाल्यानंतर मला असं जाणवलं की आपण याचा व्हिडिओ नक्की करायला पाहिजे होता. चॅनलला जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी तर मी हा व्हिडिओ नक्की बनवायला पाहिजे होता, पण मी तो व्हिडिओ बनवू शकले नाही. नंतर मला लक्षात आलं की ते बनवायला पाहिजे होता. असू द्या, पण मी तुम्हाला ती डिझाईन दाखवते. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा, कारण जे आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज मी शिवून घेतलेले मी तुम्हाला दाखवणार आहे. की जर त्याची डिझाईन तुम्हाला आवडली तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्याचा व्हिडिओ नक्की बनवू. जर तुमची ती ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर चला बघूया का आपण ते ब्लाऊज कसं तयार केलं आहे. इथेच ठेवला होता मी बाजूला. बघा, छान असं आपण हे प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार करून घेतलेले आहे. दोरी पायपिंग लावून आपण हे छान असं सुंदर हे लुक याला आलेला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजला, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा किती छान अशी डिझाईन आहे. इथे आपण कट डिझाईन केलेली आहे बघा. कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन? आहे ना खूप सुरेख डिझाईन. जर तुमची डिझाईन शिकण्याची इच्छा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, आपण याचा व्हिडिओ नक्की बनवू. मागची साईड पूर्ण प्लेन आहे, लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे. मी याचा व्हिडिओ केला असता पण कस्टमरला अर्जंट ब्लाऊज पाहिजे होते, कारण कस्टमरच्या इथे जे माझी कस्टमर आहे तिच्या घरी जे ब्लाऊज शिवते मी, लग्नाचे ब्लाऊज आहेत तिचे, तिचे लवकर ब्लाऊज तयार करायचे होते. लग्नाचे ब्लाऊज आहे तिचे हे, आणि लग्नाचे ब्लाऊज असल्यामुळे लवकर लवकर तयार करून मला द्यायचे होते, म्हणून मी व्हिडिओ याचा बनवला नाही. जर तुम्हाला ही डिझाईन शिकण्याची इच्छा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, आपण ही डिझाईन तुमच्यासाठी खास मी याचा व्हिडिओ तयार करेल. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण हे ब्लाऊज खाली ठेवून बघूया, म्हणजे तुम्हाला याचं लुक कळेल की हे ब्लाऊज कसं दिसते. चला बघूया का आपण, व्यवस्थित बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मी इथे हा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे. खूप छान असा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे.
खूप छान असं या ब्लाऊजचं लुक आहे बघा. मी इथे हा ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज. खूप छान अशी डिझाईन आहे. शिवल्यानंतर मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे होता. याची संपूर्ण कटिंग आणि शिलाई, कारण हे ब्लाऊज अर्जंट ब्लाऊज होता, त्याच्यामुळे मला याचा व्हिडिओ काढता आला नाही. तुम्हाला जर ही डिझाईन शिकण्याची इच्छा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल संपूर्ण कटिंग आणि संपूर्ण ब्लाऊज शिलाई. लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे, खूप सुरेख असं आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि डिझाईन तर घातल्यावर इतकी सुरेख दिसते ना ही डिझाईन. गळ्याला असे पायपिंग लावल्यामुळे, म्हणजे संपूर्ण ब्लाऊजला आपण ही दोरी पायपिंग लावल्यामुळे हे ब्लाऊज खूप आकर्षक दिसते. जर तुम्हाला हे ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. ज्यांना ज्यांना ही ब्लाऊज शिकायची इच्छा असेल त्यांनी नक्की मला कमेंट करा, मी नक्की याचा पूर्ण व्हिडिओ बनवेल. आणि आपण या चॅनलवर स्टेप बाय स्टेप सर्व कपडे अगदी व्यवस्थित शिकणार आहोत, तेही परफेक्ट कोर्स आहे हा. आणि तुम्हाला सगळी A to Z माहिती मी देणार आहे इथे. तुम्ही नक्कीच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला हा ब्लाऊज शिवण्याची इच्छा असेल आणि जर शिकण्याची इच्छा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, आपण याचा नक्की व्हिडिओ बनवूया. चला तर मग भेटूया आपण स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लासच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.